नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुढील क्वेश्चन आहे, श्रीमंती, शांतता, सौंदर्य, शहर या चार शब्दापैकी सामान्य नाम असलेले शब्द ओळखायचे आहे. आता सामान्य नाम असलेले शब्द ओळखत असताना जे चार वेगवेगळे ऑप्शन आहे त्यामधले बघा, शांतता, त्यानंतर श्रीमंती, त्यानंतर शहर आणि सौंदर्य हे चार वेगवेगळे शब्द जरी असले परंतु यामध्ये शांतता, श्रीमंती, सौंदर्य ही जी आहे तर ही सगळी भाववाचक नावं आहेत आणि भाववाचक नाव असल्याकारणामुळे ही यांचं उत्तर नाही, तर यांचं जे उत्तर आहे ते उत्तर आहे सामान्य नाम कोणतं, तर सामान्य नाम आहे शहर. एखाद्या व्यक्तीच्या वस्तूच्या गुणधर्म आणि भावांना दिलेले नाव भाववाचक नाव असतं आणि एखाद्या समूहाला दिलेलं नाव जे असतं ते सामान्य नाम असतं. म्हणजे समूहवाचक जे नाव असतं किंवा पदार्थवाचक नाव असतं ते सामान्य नाम असतं, म्हणून शहर हे सामान्य नाम आहे. त्यानंतर पुढचा क्वेश्चन बघा, तुळस कंसामध्ये आहे आणि रोज पाणी घालावे कंसातील शब्दाचे सामान्य रूप तयार करून चतुर्थी विभक्ती एकवचन प्रत्यय लावा. आता विभक्ती प्रत्यय लावायचा आहे आणि वाक्य बनवायचं आहे, म्हणून चार ऑप्शनपैकी एक योग्य ऑप्शन या ठिकाणी आपल्याला द्यायचा आहे. म्हणून जे चतुर्थी विभक्ती आहे तर चतुर्थी विभक्तीमध्ये आपल्याला माहीत आहे प्रत्यय कोणते लागतात, तर प्रत्यय आहे स, ला, ते आणि अनेक वचनामध्ये स, त्यानंतर ला, ना आणि ते असे शब्द प्रत्यय लागतात. मग या ठिकाणी आपल्याला प्रत्यय योग्य लावायचा आहे आणि वाक्य तयार करायचं आहे, म्हणून योग्य प्रत्यय लावून वाक्य तयार करत असताना वाक्य तयार होणार आहे की तुळशीला रोज पाणी घालावे, म्हणून ऑप्शन नंबर 3 आहे. त्यानंतर पुढचा क्वेश्चन बघायचा आहे आपल्याला. पुढचा क्वेश्चन बघत असताना पैकी, पोटी, आतून ही कोणती शब्दयोगी अव्यय आहेत? मग शब्दयोगी अव्यय आपल्याला माहीत आहे शब्दाला जोडून येणारी, आणि शब्दाला जोडून येत असताना पैकी, पोटी, आतून हे जर कोणती आहे तर ही आहे भागवाचक शब्दयोगी अव्यय. आणि भागवाचक शब्दयोगी अव्ययामध्ये पैकी, पोटी, आतून असे शब्द प्रत्यय लागतात आणि प्रत्यय लागल्याच्या नंतर या ठिकाणी भागवाचक शब्दयोगी अव्यय बनते. त्यानंतर जर दुसरा प्रकार बघायचा जर झाला तर यामध्ये विरोधवाचक, विरोधवाचकमध्ये कोणते शब्द लागतात, तर विरोधवाचकमध्ये शब्द लागतात विरुद्ध, विण, उलटे, उलट अशा प्रकारचे शब्द प्रत्यय लागतात. म्हणजे ही जी शब्द आहे तर ही शब्द कोणती आहे तर ती पूर्णपणे विरोधवाचक शब्दयोगी अव्यय आहेत.
म्हणून अशा प्रकारे या ठिकाणी हा विरोधवाचकचा भाग वेगळा आहे. त्यानंतर भागवाचकमध्ये पैकी पोटी आतूनही शब्द येतात. संबंधवाचकमध्ये विषी, विषयी, संबंधी असे शब्द येतात. म्हणून या ठिकाणी जे ऑप्शन आहे पैकी पोटी आतून ही कोणती शब्दयोगी अव्यय आहे, तर ही जी शब्दयोगी अव्यय आहे ती भागवाचक शब्दयोगी अव्यय आहे. त्यानंतर पुढचा क्वेश्चन बघा, खालील वाक्यातील संकेतबोधक अव्यय कोणते? संकेतबोधक कोणते म्हणजे संकेत अट आणि परिणामांची वाक्य. मग अट आणि परिणामांची वाक्य कोणते असतात? तर जी वाक्य जर तरनी जोडलेले असतात, म्हणजे जर आणि तर किंवा जर, जरी आणि तरी यांनी जोडलेली जी वाक्य असतात ती वाक्य असतात संकेतबोधक अव्ययाची. म्हणून या ठिकाणी जे ऑप्शन नंबर 2 याचं उत्तर आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा, द्वंद्व समासातील पदे कोणत्या उभयान्वयी अव्ययाने जोडली जातात? आता द्वंद्व समास म्हटल्याच्या नंतर दोनही पदे महत्त्वाची आहेत आणि दोन्ही पदे महत्त्वाची असल्याच्या नंतर द्वंद्व समास होतो, परंतु त्याचे इतरेतर, त्यानंतर वैकल्पिक आणि संहार असे तीन उपप्रकार आहेत. परंतु यामध्ये जो वैकल्पिकचा उपप्रकार आहे त्यामध्ये किंवा अथवा असे शब्द आपण या शब्दांनी दोन वेगवेगळे शब्द जोडतो. म्हणजे या ठिकाणी माहिती देत असताना जर आपल्याला वाक्य दिलं तर वाक्य दिल्याच्या नंतर उभयान्वयी अव्ययामध्ये माहिती बघत असताना आपल्याला एखादा जो समासाचा शब्द आहे तो समासाचा शब्द दिला आणि तो समासाचा शब्द आपण जर विग्रह केला तर विग्रह केल्याच्या नंतर किंवा अथवा या शब्दांनी दोन शब्द वेगळे करून जर दाखवले किंवा त्यांनी विकल्प दाखवला तर त्यांना वैकल्पिक द्वंद्व समास असे म्हणतात. आणि यामध्ये किंवा अथवा हे शब्द वापरतात. म्हणजे खरे खोटे जर असा शब्द दिला तर खरे खोटे म्हटल्याच्या नंतर आपण म्हणतो खरे किंवा खोटे, किंवा हा शब्द न वापरता मग आपण असंही म्हणू शकतो खरे अथवा खोटे, किंवा बरे वाईट शब्द दिला बरे अथवा वाईट, म्हणजे किंवा अथवा हे शब्द आपण जोडतो. पाप पुण्य म्हणजे पाप अथवा पुण्य किंवा पाप किंवा पुण्य अशा प्रकारची जी शब्द बघत असताना ही द्वंद्व समासातील उभयान्वयी अव्ययांनी जोडली जातात. त्यानंतर पुढचा घटक बघायचा आहे आपल्याला क, त्यानंतर की, त्यानंतर कु यासारख्या वर्णांना रिकामी जागा असे म्हणतात. आता यांना कमध्ये जे अक्षर आहे तर कमध्ये लघु अक्षर आहे, की म्हणल्याच्या नंतर ऱ्हस्व उ आहे, सॉरी की म्हणल्याच्या नंतर या ठिकाणी ऱ्हस्व ई आहे, त्यानंतर कु म्हणल्याच्या नंतर या ठिकाणी ऱ्हस्व उ आहे आणि कमध्ये अ अक्षर आहे म्हणून अ, ई, उ, त्याच्यानंतर ऋषीचा रू, त्यानंतर क्लुप्तीचा लू, हे जे अक्षर आहे तर ही सर्व अक्षरं लघु अक्षरं आहेत, म्हणून या अक्षरांना लघु अक्षरे असे म्हणतात. त्यानंतर स्पष्ट अनुस्वार असलेले अक्षर रिकामी जागा असते. आता स्पष्ट अनुस्वार असलेले अक्षर हे गुरु असते. गुरु म्हणजे काय, अनुस्वार किंवा विसर्ग यांचा जो उच्चार आहे हा दीर्घ समजला जातो, म्हणून त्यांना गुरु असे म्हणतात. धन्यवाद. अशा नवीन नवीन माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत ही माहिती पोहोचवा. धन्यवाद.